चाखतो हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो, हा नाम्याची खीर चाखितो, चोखोबाची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. सर्वप्रथम उपस्थित सर्वांना आज या पवित्र दिनाच्या हनुमान जन्मोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन आज या ठिकाणी विक्रोळीतील एक नावाजलेला एरिया सूर्यनगर आणि त्या सूर्यनगर एरियामध्ये नवतरुण क्रीडा मंडळ यांनी सालाबादप्रमाणे हनुमान जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न करत आहे. आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनासाठी आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. मी स्वतः श्री संजय वासुदेव पवार, मुक्काम पोस्ट खांबाळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या वास्तव्यास मुंबई डोंबिवली. मला पखवाज साथ करतात ते सन्मान्य पखवाजवादक रूपक कामतेकर, तबल्याला साथ करतात.
विनायक मोहिते आणि माझी सर्व कोरस मंडळी. आज आज आम्हाला या कार्यक्रमानिमित्त जोडीला लाभलेले भजनी बुवा खरोखरच भजन महर्षी परशुराम पांचाबुवांचा वारसा चालवणारे संतोषजी शिरशेकर बुवा आणि त्यांच्याकडे धडे घेत असलेले सन्माननीय मनोहर नारायण सॉरी अक्षयजी बोरकर बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतात ते आमचे परममित्र नितीनजी गाडीबुवा आणि तबल्याला साथ करतात ते आमचे परममित्र अशोक गावकर आणि त्यांची सर्व कोरस मंडळी. आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल प्रथमतः उपरोक्त मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मनोहर नारायण निगम, खजिनदार शिवाजी मारुती राणे, सचिव सचिन शांताराम गोरुले या सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच या ठिकाणी साऊंड डेकोरेटर म्हणून जे सन्माननीय भालेकर आणि पवार यांचेही आभार मानतोय. तसेच या मंडळाच्या दिवंगत परिवारामध्ये राणे कैलासवासी राणे, कैलासवासी घाडीगावकर, कैलासवासी शिरसाट आणि इतर जे दिवंगत झाले त्या सर्वांना मी माझ्या मंडळाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. या कार्यक्रमानिमित्त नामवंत भजनी बुवा, नामवंत पखवाज वादक, इतर क्षेत्रातील कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मानाप्रमाणे नमस्कार करतोय. त्यामध्ये सन्माननीय आमचे आदरणीय गुरुतुल्य चंद्रकांत रासमबुवा यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या भजन रसिकामध्ये अनेक कलावंत आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेतोय. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन हनुमंतरायाला साकडं घालून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून अवघ्या विश्वाचं दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदेवता आई अंबिकी मातेला त्रिवार वंदन करून आई वडिलांचे चरण करून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही जसे जवळ येणार ना तसे कार्यक्रमाला रंग द्यायला येवा येवा, काय टेन्शन घेऊ नका. Hello hello आ स्वय श्री राम प्रभु ऐकती, स्वय श्री राम प्रभु ऐकती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती. स्वय श्री राम प्रभु ऐकती, स्वय श्री राम प्रभु ऐकती, कुशल अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंगा, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल उधळीत रंगा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा. पद सारे ग ग प ग रे सारे ग सा सा ध प ध प ग प ग रे सारे ध सा. हरिभजनी घेता गोडी,
हरिभजनी घेता गोडी,
निवारे जन्म मरण कोडी,
निवारे जन्म मरण कोडी,
भावे करिता हरिजे भजन
भावे करिता हरिचे भजन
देवा होय समाधान.
देवा होय समाधान.
भजन पूजन करिता
भजन पूजन करिता
देव भक्तांचा होय दाता.
देव भक्तांचा होय दाता.
भजन महिमा निसीम
भजन महिमा निसीम
अधमा पदवी उत्तम.
अधमा पदवी उत्तम.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
हरिमना पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
अनादिसिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ
महाराज
संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर
माऊली.
भजन घेत आहेत आणि सुंदर भजन करतायत. माझी आणि त्यांची पहिलीच बारी आहे, पण शंभर टक्के ते माझ्यापेक्षा सरसच भजन करणार यात काय वाद नाही. आणि मी जेव्हा जेव्हा डबल बारीला उतरतो भजनामध्ये त्यावेळी देवाला प्रार्थना करूनच येतो की दोन्ही बुवांची भजनं चांगली झाली पाहिजे. आणि जर दोन्ही बुवांचा कार्यक्रम चांगला झाला तर मंडळाचा कार्यक्रम चांगला होणार आहे म्हणजे, कारण स्वार्थासाठी नाही. म्हणून म्हणतोय बघा, ना नावासाठी ना पैशासाठी, ना नावासाठी ना पैशासाठी, नवतरुण क्रीडा मंडळ झटके फक्त आणि फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी. कारण बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी करून ठेवलंय, त्याचा आज प्रायश्चित्त म्हणून बघा भजन पूजन कीर्तन चाललंय नाही का? आज या मंडळाने विचार केला असता तर एखादा दुसरा कार्यक्रम सुद्धा ठेवला असता, पण त्यांना भजनच पाहिजे आणि कित्येक वर्ष ही परंपरा चालत आली. एकदा जोरदार टाळ्या मंडळासाठी मंडळी होऊन जाऊ दे आणि कायम चालू ठेवा, कारण भजन पूजन कीर्तन महाराष्ट्र संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये आपण राहतो याचा आपल्याला अभिमान आहे. आणि त्याही पेक्षा मोठा अभिमान म्हणजे आम्ही कोकणात राहतो आणि आमच्या कोकणात चालता काय मंडळी? डबल वारी, नमन, दशावतार, झाकडी. हम्म, बरं ना? आता मोबाईल घ्यायचा नाही तीन तास अजिबात. जरा जवळ जवळ या बाबू, या या या. ये रे, ये ये बाबू, तो ओळखीचा आहे माझ्या. तू मी एकाच शाळेत होता म्हणा, म्हणजे तो ह्यो ज्या शाळेत जातात त्याच्यात मी पहिले शिकलेलो. आता एकाच शाळेत म्हणजे काय? असो, प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. वाल्या कोळ्या शतकोटी रामायण लिहिलं बघा, पण ब्रह्मदेवाने काय केलं? ते शतकोटी रामायण तीन विभागामध्ये वाटून दिलं. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस घेऊन टाका. तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस प्रत्येकाला देऊन टाकलं. स्वर्ग, मृत्यू, पाताळला. उरला एक ग्रंथ, तो म्हणजे अनुष्ठान ग्रंथ. आणि अनुष्ठान ग्रंथामध्ये अक्षर किती होती तर बत्तीस. परत काय केलं ब्रह्मदेवाने? दहा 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 स्वर्ग, मृत्यू, पाताळला देऊन टाकली. उरली दोन अक्षर मंडळी. ती दोन अक्षर म्हणजे रा आणि म. हे आपलं भजन आहे. हनुमंतरायाने ज्याची सेवा केली त्यांचं सुद्धा नाव राम आहे. आणि आपण जन्माला आल्यानंतर बारशाला भजन होतं तेव्हा सुद्धा जय जय राम घेतलं जातं. लग्नाच्या पूजेला भजन होतं तेव्हा सुद्धा जय जय राम घेतलं जातं. आणि समजा एखादं ढकललो तर जाताना सुद्धा जयराम श्रीराम, म्हणजे राम आपल्या पाचवीला पुजलेला आहे. आणि त्या प्रभू रामचंद्राचा परम भक्त हनुमंताचा आज जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. याही पेक्षा भाग्य नाही हो. आणि खरोखर मंडळ बरीच बघितली, पण या ठिकाणी आल्यानंतर जे समाधान मिळतंय ना, लाख लाख सलाम करतोय आणि प्रथमतः भजनाला सुरुवात करतोय मंडळी. धन्यवाद. थोडा पेटीत आवाज द्या दादा. या ठिकाणी दादा या. या रत्नांची नावं घेतो. कदम बुवा, पांचाळ बुवा, खोपकर बुवा, पाटील बुवा, परब बुवा, हे सगळे कोकणामधून जन्माला आले. त्यांनी हरिभजनाचा वारसा चालवला नाही काय? कदम बुवांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आज आरे फाट्यावरती देवगड तालुक्यामध्ये त्यांचं स्मारक झालंय. परशुराम पांचाळ हरिनामाची पताका लंडन पर्यंत रोवली, लंडनवाल्यांना दखल घ्यायला लावली नाही का?
विलास पाटील बुवानी आणि परशुराम पांचाळ बुवानी आपल्या गायनाच्या माध्यमातून अख्ख्या या कोकणवासियांना मंत्रमुग्ध करून सोडलं. नमन, दशावतार, झाकडी यासारखे कित्येक कार्यक्रम आपल्या कोकणामध्ये होतात आणि हे कार्यक्रम सदोदित चालू राहू दे ही त्या परमेश्वराच्या प्रार्थना करूया आणि प्रथमतः भजनाला सुरुवात करूया. भजन अक्षर तीन आहेत बघा. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. त्याहीपेक्षा पुढचं जाऊन सांगेन, टाळ, मृदुंग आणि स्वर यांचं एक एकरूप तालरूप करून जे केलं जातं ते भजन. त्याहीपेक्षा पुढचं जाऊन सांगेन, आपल्या गुरुजनांप्रती आदर दाखवण्याचं साधन काय असेल तर ते भजन आहे. त्याहीपेक्षा पुढचं जाऊन सांगेन, आपल्या आई वडिलांप्रती प्रेम दाखवण्याचं साधन काय असेल तर ते भजन आहे. म्हणून प्रथमतः मंडळी भजन करूया. धन्यवाद. आ हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा, तुम्ही गोपाळ म्हणा, हरी नारायण. गोविंद गोपाळ हरी नारायण, गोविंद गोपाळ हरी नारायण. राम म्हणा राजा राम म्हणा, आत्मा राम म्हणा, सीताराम म्हणा. राम म्हणा राजा राम म्हणा, आत्मा राम म्हणा, सीताराम म्हणा.
मपनी रे मारे मारे निसा घन घन माला घन घन माला घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. विकार मगरी विकार मगरी विकार मगरी मयूर काननी फुगवणी उंच पिसारा. मपणी रे मारे मारे निजा निजा नि प मपणी प म प म रे प म रे निजा निजा रे म प रे म प नि प रे म प नि प नि रा. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
सावळे राम. आ आ आ आ सावळे
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी.
राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
धन्यवाद धन्यवाद.